नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एक युनिक अशी एक रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं शिल्लक राहिलेला भात घेतला आहे, सकाळी बनवला होता, याची रेसिपी मी दुपारी बनवलेली. तर इथं आपला 1.5 कप भात आहे. भात मी थोडासा चिकटच बनवते, कारण सगळ्यांना घरच्यांना थोडासा चिकट भात आवडतो, एकदम सुट्टा सुट्टा भात आवडत नाही. तर इथं मी 1.5 कप भात घेतला आहे, त्याला मोजून घेतला आहे. त्याच्यासाठीच आपल्याला इथं 1 कप रवा घेतलेला आहे आणि अर्धा कप दही घेतलेला आहे. तर आता मी इथं बॅचेसमध्ये याला मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे आणि याच्यासोबतच पाणीसुद्धा टाकून घेणार आहे. थोडंसं जसं लागेल तसं वाटण्यासाठी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान एकदम असं बारीक फाईन त्याची पेस्ट तयार करायची आहे. पाहू शकता एकदम डोस्याच्या बॅटरसारखं आपण इथं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ टेक्स्चर आलं पाहिजे त्याचं आणि जसं पाणी लागेल तसंच पाणी टाकायचं, जास्तीचं पाणी टाकायचं नाही. हे सगळं मी इथं वाटून एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. तर पहिली बॅच आपली झालेली आहे आणि बाकीचं सुद्धा मी याचप्रमाणे मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता याला एखादा मिनिट असं फेटून घ्यायचं आहे आणि नंतर झाकण ठेवून आपण याला 10 ते 15 मिनिटाची रेस्ट देणार आहोत आणि तोपर्यंत आपण इथं झटपट तयार होणारी चटणी बनवणार आहोत. तर इथं मी एक कढाई घेतली आहे, गॅसवरती ठेवली, त्याच्यामध्ये एक छोटा चमचा तेल टाकून घेतलं आहे, अर्धा छोटा चमचा मोहरी टाकायची, अर्धा छोटा चमचा जिरे टाकायचे आहेत. हे छान असे फुलले की मग इथं 1 टेबलस्पून उडीद डाळ टाकून घेतली आहे. तर हिला आपल्याला थोडासा हिचा कलर चेंज होईसर फ्राय करायचा आहे आणि हिचा कलर चेंज झाला की इथं 1 टेबलस्पून चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ टाकून घेतली आहे मी. हिला सुद्धा छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. याच्यासोबतच थोडासा हिचा कलर चेंज झाला की याच्यामध्ये आपण अर्धा कप कांदा टाकून घ्यायचा आहे. कांद्याला सुद्धा छान परतून घेऊया आपण. कांद्यासोबत इथं मी 1 इंच आलं टाकलं आहे, तुकडे करून त्याचे टाकले आहेत आणि 4 ते 5 लाल सुक्या मिरच्या टाकल्या आहेत. ह्या थोड्याशा तिखट आहेत म्हणून मी इथं 4-5च टाकले आहेत. तुमच्या जर कमी तिखट असतील तर तुम्ही त्या बेतानं टाकून घ्या. यांना छान परतून घ्यायचं आहे. याच्यासोबत जर तुम्हाला इथं लसूण वापरायचं असेल चटणीमध्ये तर इथं लसूण वापरू शकता. याच्यातच एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या, पण माझ्याकडे तर लसूण नाही आहे तर मी इथं पेस्ट वापरणार आहे. नंतर कांदा छान परतून झाला की याच्यामध्ये 1 कप आपल्याला टोमॅटो टाकायचे आहेत कट केलेले आणि त्याच्यामध्ये थोडंसं लगेच चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून टोमॅटो छान असे सॉफ्ट होईपर्यंत आपण याला शिजवून किंवा परतवून घेणार आहोत. तर पाहू शकता टोमॅटो मस्त असे शिजले आहेत. तर त्याला थंड करून मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मग याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घ्यायचं चटणीला वाटण्यापुरतं फक्त.
चटणी छान अशी मी इथं वाटून घेतलेली आहे. तर इथं मी आमचूर पावडर टाकायचे विसरले होते अगोदर, तर इथं आमचूर पावडर टाकली आहे मी थोडीशी अर्धा टीस्पून आणि अर्धा टीस्पून साखर टाकली आहे. आणि सोबतच मी इथं 1 टीस्पून लसूण पेस्टसुद्धा टाकली होती, पण तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. तर छान असं याची पेस्ट करून घेतली आणि इथं एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. याच्यासाठी आपण एक सिंपल असा तडका बनवूया. 1 चमचा तेल गरम केला आहे, अर्धा टीस्पून मोहरी टाकली, 2 लाल सुक्या मिरच्या टाकल्या आहेत, थोडासा हिंग टाकला आहे अगदी पाव टीस्पून एवढा, आणि त्याच्यामध्ये कढीपत्तासुद्धा टाकू शकता. आता माझ्याकडे नाही आहे अवेलेबल तर मी नाही टाकला. आता हा तडका चटणीवरती टाकून छान मिक्स करून घ्यायचा. मस्त अशी आपली चटपटीत ही चटणी तयार होते. या चटणीला तुम्ही डोशासोबत खाऊ शकता किंवा कुठल्याही वड्यासोबत, कटलेटसोबत, कशासोबतही खाऊ शकता, खूप छान लागते. आता हिला आपण साईडला ठेवून देऊया आणि बॅटर चेक करूया. तर बॅटर मस्त असं भिजलेलं आहे आणि त्याला खूप छान अशी रेस्टसुद्धा भेटलेली आहे. जवळपास 15 ते 20 मिनिटाची रेस्ट भेटलेली आहे. मी त्याला 1 मिनिट असं फेटून घेतलं आहे. नंतर त्याच्यामध्ये पाव टीस्पून खाण्याचा सोडा टाकला आहे. त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकून छान मिक्स करून घेतलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. बॅटरमध्ये अगोदर घालायचं मी विसरले होते, सोडा घालायच्या अगोदरच मीठ घालून घ्यायचं. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1-2 मिनिट असं फेटून घ्यायचं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता या पद्धतीची हवी आहे. जसं आपलं डोस्याचं बॅटर असतं त्या पद्धतीने बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तवा छान गरम झालेला आहे आणि तवा गरम झाला फुल फ्लेमवरती गरम करून घ्यायचा. नंतर त्याला तेल लावून घ्यायचं, पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे आणि एखाद्या कॉटनच्या कपड्याने किंवा टिश्यू पेपरने छान असं पुसून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम टू लो करायची आणि त्याच्यावरती डोसा छान असा स्प्रेड करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला जास्तीचा क्रिस्पी डोसा हवा असेल तर तुम्ही बॅटरमध्ये थोडंसं आणखी पाणी टाकून घेऊ शकता आणि छान असा एकदम पातळ डोसा करू शकता, पसरून घेऊ शकता. तर डोसा मी इथं स्प्रेड करून घेतल्यानंतर अगदी एखाद्या मिनिटामध्ये त्याची वरची जी साईड आहे ती ड्राय होते. लगेच त्याला तेल लावून घ्यायचं आणि मग आपण त्याला आणखीन लो फ्लेमवरती एखादा मिनिट भाजून द्यायचं आहे आणि मग पलटून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनं मी इथं डोसा जो आहे तो छान असा भाजून घेतला आहे. जर तुम्हाला सॉफ्ट डोसा हवा असेल तर तुम्ही अगोदरच काढून घ्यायचा, छान असा भाजला की. आणि जर तुम्हाला एकदम क्रिस्पी हवा असेल तर लो फ्लेमवरती छान असा जास्त वेळ याला क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर मी इथं तुम्हाला आणखीन एक डोसा बनवून दाखवत आहे. सेम पद्धत आहे. अगोदर थोडंसं तेल लावून घ्यायचं, नंतर पाण्याचा शिंतोडा द्यायचा, कपड्यानं पुसून घ्यायचं आणि मग गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम टू लो करायची आणि छान असा डोसा स्प्रेड करून घ्यायचा आहे. आता या डोशाला सुद्धा छान मी भाजून घेतलेला आहे, पाहू शकता. याला सुद्धा मी क्रिस्पी केलेला आहे. काही डोसे मी सॉफ्ट बनवणार आहे आणि काही व्हिडिओसाठी जे बनवणार आहे ते थोडेसे क्रिस्पी बनवणार आहे आणि नंतर आम्हाला खाण्यासाठी सॉफ्ट असे डोसे बनवणार आहे. मुलांना सॉफ्ट डोसे खाण्याची इच्छा आहे आणि मुलं सुट्टी घेतलेली आहे मुलांनी आज, त्यांना बरी नाही तब्येत, तर त्यांच्यासाठी मी असे सॉफ्ट डोसे त्यांना करून खाऊ घालणार आहे. तर इथं आपली डिश जी आहे ती सर्व झालेली आहे. चटणीसोबत मस्त असे डोसे मी सर्व केले आहेत, पाहू शकता एकदम क्रिस्पी कुरकुरीत असे डोसे हे तयार झालेले आहेत. आता इथं मी बाकीचे जे डोसे बनवले ते जास्तीचे क्रिस्पी बनवले नाहीत, थोडेसे सॉफ्ट बनवले आहेत. पाहू शकता तुम्ही इथं मी सगळे डोसे जे आहेत ते बनवून घेतलेले आहेत, प्लेटमध्ये ठेवले सुद्धा आहेत, पाहू शकता. या रेसिपीला तुम्ही घाईमध्ये मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा हे बनवू शकता. खूप इझी ही रेसिपी तयार होते. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.